शरणपूर रोडवर टोळी युद्धातून हवेत गोळीबार, पाठलाग करून संशयिताला घेतलं ताब्यात. शरणपूर रोडवरील संत आंद्रिया चर्चजवळ बेथेल नगरमध्ये टोळी युद्धातून सराईत गुन्हेगाराच्या घरासमोर हवेत गोळीबार केल्याची घटना सोमवार दिनांक तीन रात्री दहा वाजता घडली. संशयित विक्की गुंजाळ याने गोळीबार केल्याचे समजताच तो कुठे आहे याची पंधरा ते वीस मिनिटात माहिती मिळताच पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला चॉपरसह पळून जाताना जेहान सर्कल येथे ताब्यात घेतले. गंगापूर गावातील सराईत गुन्हेगाराच्या इशाऱ्यावर हा गोळीबार झाल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी माहिती दिली की बेथेलनगर येथे राहणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार हर्षद पाटणकर याच्या घरासमोर चार अनोळखी इसम रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आले आणि त्यांनी घरापुढे उभे राहून हवेत दोन गोळ्या झाडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी घटनास्थळी केलेल्या चौकशीत दोन गाड्यांवर चार जण आले आणि त्यांच्या हातात शस्त्र होते. त्यातील एका संशयिताने कमरेला लावलेले पिस्तूल काढून हवेत दोन गोळ्या झाडल्या. घराच्या दरवाजावर शस्त्राने मारून पळून गेल्याचे नागरिकांनी सांगितले. आणि त्याचवेळी गंगापूर रोडवरील नाकाबंदी कारवाई संपल्यानंतर परिसरात गस्त घालत असलेले वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांना एक संशयित जेहान सर्कल येथून हातात शस्त्र घेऊन पळून जात असल्याचे लक्षात आले. पथकाने तात्काळ त्याचा पाठलाग करत ताब्यात घेतले. त्याच्याकडून चॉपर ताब्यात घेतला. सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. घटनास्थळी गुन्हे शाखा युनिट एकचे पथक दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत संशयितांची चौकशी सुरू होती. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.